बातमी मात्र विस्तारानं पाहूयात. बातमी आहे Manoj Jarange पाटील यांच्याबाबतची. Manoj Jarange पाटील यांनी आता सरकारला इशारा दिलेला आहे, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका आता Manoj Jarange पाटील यांनी घेतली आहे. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं Manoj Jarange पाटील यांनी पुनरुच्चार केल्याचं पाहायला मिळतंय. तर लक्ष्मण हाके यांनी देखील त्याला उत्तर दिलेलं आहे. जरांगेंना ओबीसी कोण आहे हे माहिती आहे का असं लक्ष्मण हाके यांनी जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय.
गोरगरिबाच्या लेकराचं आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात उभं आयुष्य गेलं त्याच्या त्याच्यात. त्याच्यामुळं काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला की ते विरोधात नाही? ते पहिल्यापासूनच विरोधात आहे. उभं आयुष्यात त्यात घातलंय त्यांनी. लोकांच्या लेकरांचे मुडदे कसे पडते, आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्यांनी उभं आयुष्यभर केलेलं आहे. त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवत नाही ते आमच्याकडून बोलल म्हणून.
जरांगेंना हे माहिती आहे का की धनगर समाज हा ओबीसी मध्ये येतो? सत्तावीस टक्क्याचं बायफर्गेशन साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाज घेतो. धनगर समाज हा लोकसंख्येनं महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मोठा आहे. छोट्या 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 मायक्रो घटक असेल किंवा सगळ्या लोकांचं हे आरक्षण वाचवण्याचं काम धनगर समाज म्हणून आमचं, आमच्या नेत्यांचं, आमचे सगळे नेते बोलत आलेले आहेत. सगळ्या नेत्यांचं एकमत आहे. एक तरी नेता आमच्या विरोधात आहे का?
दरम्यान Manoj Jarange पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. काय म्हटलंय त्यांनी पाहूयात.
आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले. मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे. आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे? म्हणजे आता आमची चौपटीनं उलट लोक एकत्र झाले.
म्हणजे मराठा आंदोलन आक्रमक होणार आता
पहिल्यापासूनच आहे, त्यांच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत.
आणि जास्त.
त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
तर जरांगेंनी भुजबळ यांच्यावर देखील हल्लाबोल केलेला आहे. जरांगेंना ओबीसी कोण हे माहिती आहे का असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे.